नायगाव तालुक्यातील गोळेगाव येथील एकवीस वर्षापासून चालत असलेल्या हनुमान मंदिरावरील अखंड हरिनाम सप्ताहात सामाजिक बांधिलकी म्हणून निराधार, विधवा, गरीब यांच्यासाठी मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष नायगाव येथील सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास पाटील चव्हाण आणि प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हा सहसचिव मारोतराव मंगरुळे, जिल्हा कार्याध्यक्ष गोपीनाथ मुंडे सांगवीकर, नायगाव तालुका अध्यक्ष साईनाथ बोईनवाड यांनी केले होते.
आज आमच्या ह्या गोडेगावमध्ये चाळीसव्या शाखेचं उद्घाटन झालेलं आहे. ह्या एकच हेतू एवढाच आहे की या गावातील दिव्यांग बांधव, विधवा महिला, वयोवृद्ध यांना संजय गांधी निराधार जे अनुदान स- योजना जे भेटतात त्या योजनेचा लाभ देण्यासाठी जयवंत पवार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि यापुढं पूर्ण जबाबदारी गावची जयवंत पवार यांच्यावर टाकलेली आहे. ह्या प्रहार संघटनेच्या माध्यमातून जर कोणी अन्याय करीत असतील तर त्याला.
अण्णासाहेब पवार पवार गोळेगाव येथे गेल्या एकवीस वर्षापासून हरिनाम सप्ताह सातत्य चालू आहे. यानिमित्त गावामध्ये दरवर्षी ठरल्याप्रमाणे सप्ताह होतो. सप्ताहामध्ये पहाटे सात चार ते सहा काकडा होतो. सकाळी सात ते दहा ज्ञानेश्वरी पारायण होतं. दुपारी अकरा ते एक गाथा भजन होतं आणि सायंकाळी पाच ते सहा हरिपाठ होतो. रोज रात्री आठ ते दहा हरिकीर्तन होतं. हा या निमित्ताने, सप्ताहाच्या निमित्ताने गावातील सर्व जाती धर्म पंथ बाजूला विसरून सर्व एकाच छताखाली येऊन स भजन कीर्तन केलं जातं, विविध कार्यक्रम केले जातात. यानिमित्त यावर्षी एक अनोखा उपक्रम घेण्यात आला. सप्ताहाच्याच कार्यक्रमामध्ये दिव्यांग संघटनेच्या वतीनं इथे एक शाखा काढण्यात आली आणि गावातील गोरगरीब गरजू लोकांना व अपंगांना, वयोवृद्ध लोकांना विविध योजनाची माहिती देण्यात आली. त्यानिमित्त आज माझ्यासोबत दिव्यांग संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांचे मी अभिनंदन करतो.
आज गोळेगाव नगरी नगरीमध्ये एकतीस वर्षापासून सप्ताहाची कलशारोहणापासून सुरुवात झालेली आहे आणि या सप्ताहामध्ये विविध कार्यक्रम होतात. पहाटे उठल्यानंतर काकडा होतो, त्यानंतर ज्ञानेश्वरी पारायण होतं आणि नंतर गाथा भजन झाल्यानंतर संध्याकाळी ठीक साडेआठ वाजता कीर्तन.
N T V news Marathi, Naigaon, Nanded.